21 सप्टेंबर हवामान अंदाज. तर नमस्कार मंडळी, मी आहे सोमनाथ सरगर. आपण पाहत आहात आजचा महाराष्ट्र हवामान अपडेट, दिनांक 21 सप्टेंबर 2025. चला पाहूया आपल्या राज्यातील पावसाची स्थिती, तापमानात होणारे बदल आणि हवामान खात्याने दिलेले ताजे अलर्ट. तर सकाळची स्थिती म्हणजे 7 ते 11 वाजेपर्यंत. आज सकाळपासूनच महाराष्ट्राच्या बहुतांश भागात ढगाळ वातावरण दिसत आहे. कोकण किनारपट्टीवर हलक्या ते मध्यम सरी आधीच सुरू झाल्या आहेत. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि नाशिक या भागात सकाळचे तापमान साधारण 22 ते 25 डिग्री सेल्सिअस आहे. मराठवाडा व विदर्भात आकाश ढगाळ असून सकाळी हलक्या सरींची शक्यता आहे. तर जिल्हानिहाय सकाळचा अंदाज आपण पाहूया. तर मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलका ते मध्यम पाऊस, तापमान 24 ते 25 डिग्री. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर ढगाळ वातावरण, हलक्या सरी, तापमान 22 ते 24 डिग्री. नाशिक, धुळे, जळगाव गारवा, ढगाळ वातावरण. नागपूर, अकोला, चंद्रपूर, गडचिरोली आंशिक ढगाळ वातावरण. तर दुपारचा अंदाज, दुपारी सूर्याची किरणे काही ठिकाणी डोकावतील, तरीही तापमान जास्त जाणवणार नाही. साधारण 27 ते 30 डिग्री सेल्सिअसपर्यंत कमाल तापमान अपेक्षित आहे. दुपारी 2 ते 4 वाजेच्या सुमारास पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातील जिल्ह्यामध्ये पावसाची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग येथे मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. मराठवाड्यातील संभाजीनगर, लातूर, नांदेड येथे ढगाळ वातावरण राहील, पण हलका पाऊस काही ठिकाणीच दिसू शकतो. तर संध्याकाळी रात्रीचा अंदाजामध्ये संध्याकाळी 5 वाजे ते रात्री 12 वाजेपर्यंत संध्याकाळी आणि रात्री महाराष्ट्रातील बहुतांश भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. विशेषतः कोकण किनारपट्टी, घाटमाथा, विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस होऊ शकतो. रात्रीचे तापमान 22 ते 24 डिग्री दरम्यान खाली येईल. वाहतूक आणि रस्त्यावर घसरडी परिस्थिती निर्माण होऊ शकते. रात्री उशिरा प्रवास करताना विशेष काळजी घ्यायची आहे. तर कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. विजांचा कडकडाट होण्याची शक्यता असल्याने उघड्या जागेत उभे राहणे टाळायचे आहे. घाटमाथा व कोकणात स्थानिक पूरस्थितीची शक्यता आहे. विदर्भातील काही भागात वादळी वाऱ्याचा वेग 30-40 किमी प्रतितास इतका होऊ शकतो. शेतकरी आणि नागरिकांसाठी सूचना. तर शेतकऱ्यांनी पिकामध्ये पाण्याचा निचरा होईल याची खात्री करावी. विजाचा कडकडाट झाल्यास पिकाच्या शेतात किंवा झाडाखाली थांबू नये. वाहन चालकांनी घसरडी रस्त्याची काळजी घ्यावी. समुद्रकिनारी राहणाऱ्या मोठ्या लाटापासून सावध राहावे. तर मंडळी, आजचा सारांश असा: सकाळपासून ढगाळ वातावरण, दुपारी हलक्या सरी आणि संध्याकाळपासून राज्यातील बहुतांश भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. आपल्या दैनंदिन कामकाजात हवामानाचा विचार करून सुरक्षित राहा आणि सतर्क बाळगा. तर हा अपडेट आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ताज्या हवामान अंदाजात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.